लाईफ थांबलेली वाटत आहे का? रँडम मूड स्विंग्स होतात किंवा लाईफ डायरेक्शनलेस वाटत आहे. तुमचं काहीच बिघडलेलं नाही आहे, फक्त तुमच्या चक्रांना अलाइनमेंटची गरज आहे. रेकी ही बॉडीची नाही तर सोलची थेरपी आहे. आपले सात चक्र म्हणजे आपल्या आयुष्याचे सात दरवाजे. रेकी या सगळ्या दरवाजांना उघडायला मदत करते. रेकीचं आवाहन करून प्रत्येक चक्राला एक एक मिनिटाची रेकी द्या आणि प्रत्येक चक्रासाठी एक एक अफर्मेशन बोला. root चक्रा, माझं root सुरक्षित आहे. सेक्रल चक्रा, माझं सेक्रल चक्रा मुक्त आहे. सोलार प्लेक्सेस मणिपूर चक्रा, माझा पॉवर माझ्या हातात आहे. हार्ट चक्रा, माझं हार्ट मोकळं आहे. थ्रोट चक्रा, माझा आवाज शुद्ध आहे. थर्ड I चक्रा, माझा थर्ड I स्पष्ट आहे. क्राऊन चक्रा, मी डिवाईनसोबत जोडलेला आहे. माझी आत्मा शांत आहे आणि प्रकाशमय आहे. जेव्हा जेव्हा रेकी या चक्रांमधनं फ्लो होते, तिथे पीस, क्लॅरिटी आणि पॉवर येते. रेकी तुमच्या एनर्जी सिस्टमला पूर्णपणे रिसेट करते, जसं की ती तुम्हाला ऑन ट्रॅक आणते. तुमचं अलाइनमेंट हीच तुमची मेडिसिन आहे. डेली सात मिनिट आपल्या सातही चक्रांना रेकी देऊन बघा. बघा कशी लाईफ शिफ्ट होते.